हॅलो, नमस्कार, बाय बाय. कसे आहात सर्व? चला कोकणात शिमग्याला चाललोय, आमची तयारी बघा. आमचा पूर्ण ब्लॉग नक्की तुम्हाला दाखवेन. कोकणामध्ये होली बिली शिमगा पूर्ण व्हिडिओ सर्व व्यवस्थित दाखवणार तुम्हाला. हे बघा सर्व आमचा कोकणातला सगळा बॅगा बिगा सामान विमान कसं आहे सर्व. आता इथून रिक्षाने जाणार. आमचा उधना स्टेशनवरून गाडी आहे रात्री 8 वाजता. आता इथून आम्ही चाललोय उधना स्टेशनला. हळूहळू तुम्हाला सर्व ब्लॉग बघायला भेटेल. रात्रीपर्यंत सकाळपर्यंत पोहोचू आम्ही कोकणामध्ये. शिमग्याला 5-6 दिवस राहणार. तुम्हाला नक्की व्हिडिओ बघायला भेटणार सर्व. चला, पुढची स्टेप नंतर तुम्हाला पोहोचतो. चला, बसलेले चाललोय कोकणात शिमग्याला. आमची 7:45ला गाडी आहे. पुढे तुम्हाला आम्ही ब्लॉग दाखवू हळूहळू पुढचे पण. बाकी काय, 5-6 दिवसाच्या आम्ही प्रवासाला चाललोय.
5 दिवसाचे
चला चला, आता गावाला चाललेलो आहे आम्ही कोकणात शिमग्याला. आम्ही तुम्हाला शिमग्याचे व्हिडिओ नक्की दाखवतो तुम्हाला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. S.K official 5788.
चला तर मग 5 दिवसाचे तुम्हाला व्हिडिओ नक्की आम्ही दाखवणार.
कोकणामध्ये शिमगा कसा असतो ते आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आमचे व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. चला, आता आम्ही निघालोय. आता तुम्हाला हळूहळू पुढचे ब्लॉग आम्ही दाखवूच. आता सुरतवरून निघालोय, आता उधना स्टेशन आलोय. उधना स्टेशनवरून रात्री आम्ही खेडला पोहोचू.
हॉलिडे गाडी सोडलेली आहे.
स्पेशल हॉलिडे गाडी आहे, तिथं आमचं रिझर्वेशन आहे. आमच्या खालचे सीट आहेत 60 नंबर आणि 61 नंबर. चला, बाय बाय. हॅलो, नमस्कार. चला, आता जेवायचा टाईम झालेला आहे आमचं. गावाला चाललोय, 8:45 वाजले. आता जेवायचा टाईम झालेला आहे आमचं. रेसिपी बघा आमची, हे बघा सर्व जेवण चालू आहे. नक्की तुम्ही ब्लॉग बघा आमचा, नक्की तुम्हाला मजा येईल. गावची सुकट आहे ही, रेसिपीवाली बाई आहे इकडे. नमस्कार. हे बघा, इकडे स्पेशल सगळं आणलेलं आहे. हे बघा, यूट्यूबला आमच्या लाईक करा, सबस्क्राईब करा. घोटाला या वस्तूचं नाव आहे घोटाला तडका, घोटाला तडका. हे बघा, बघा सर्व. हे माझे भावाजी आहेत, ते तिकडे वहिनी आहेत. हे बघा सर्व. जेवायचा टाइम झालाय आमचा आता. बघा किती सगळे आयटम आहेत. एन्जॉय करत चाललो आम्ही सर्व कोकणामध्ये शिमग्याला. बघा, नक्की बघा आमच्या व्हिडिओ तुम्ही, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडतील. किती किती सर्व आयटम आहेत बघा, नूडल्स, मॅगी बिगी सर्व.
दादावाली मोठी.
हा, नेवदी द्यायला तो डबा भरून नेवदी याला. हा हा, राहील सकाळला त्याला.
कोणा कोणाला यायला पाहिजे?
बघा सर्व.
बाई, आपल्या वाटणीचा ठेव त्याला.
यातला पण आहे ना.
मॅगी नाही, ती दुसरे जे नेपाळी आहे नेपाळी डे, नेपाळी ते चावम्याव म्हणतात तिला, चावम्याव चावम्याव चावम्याव.
हा तोच नेपाळी आहे ना. जरा तुम्हाला
तुम्ही दोघींनी घ्या.
कारण एवढाच दिला.
देतो, पहिला खा आणि दे मला.
ते भाऊला दे.
नाही नाही. त्यातला अर्धा अर्धा मला दे.
किती सारे आयटम आहेत यार.
ते चम्मच तर दे. चम्मच दे. एक सुकट घ्या काढ.
तर चला, थोड्या टायमाने भेटू परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला.
भाई झाकण कुठं आहे?
नक्की थोड्या टायमाने परत पुन्हा भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
हाय.
चला जेवायला या.
हे दे दे मामी हिला थोडा.
ए, पाव घ्या.
हा पेपर आहे तिकडं.
नाही गेला.
किती सगळा कार आहे, एवढा कोण खाणार आहे काय?
होय, पाव घ्या. पावणे आम्ही एकटा पाव दे.
अरे सुकट भाई घ्या थोडा.
आम घेतो आम्ही.
मामाला डिशी दिलास काढून?
नको मामाला.
थोडासा दे मामाला, टेस्ट करू दे.
भाऊ दे मामाला तिथले आयटम थोडी.
धर.
हा मग माझी डिश दे नाही तर.
धर, मामाला दे.
ह्याच्यात दिसतोय बघ.
धर, ह्याच्यात दे पण.
अरे काय एवढा कसं? थांब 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 थांब.
तिथं डिश आहे.
पाणी नाही ह्याचा, पाणी सगळा त्याचा.
कोथिंबीर आहे तो.
तीन चमचे मीठ दे होती सांध्या.
टॅमॅट्याचा पाणी. ते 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 घे तुला त्याच्यात. ते घे तुझ्या पाणी तुझ्या.
या जेवायला सर्वांनी.
हा खिमा पाव सांगा तो खा. भाकऱ्या बिकऱ्या किती आहेत
भाई साधा पाणी तुला. धर.
मला हे दे.
चमचे द्या ना. ए तो चमचा दे भाई. घे हा चमचा दे, हे भाई इथं.
हा घ्या. हा हा घ्या तुम्हाला.
त्या बाईला द्या, तिला ठेवू द्या.
तुझ्यात देतो तो मागचा.
तुझ्यासाठी मला ना.
हा
आई मी केली.
काय तुम्ही पोरी खरोखर
नवरा बुवा केला तर
नवऱ्यांच्या घरात गेल्या की लगेच बदलताव.
अरे नाही का.
नहीं नहीं भाई, ब्लॉग बनाने का है ना, गांव जा रहे हैं. हाँ, गांव में जाके जाने का है ना.
अशी गाण्यामध्ये बनवा ना थालीमध्ये.
ट्रेन मधली भेल खायला या, फेमस भेल आहे ट्रेन मध्ये, सुकी भेल ही पुरी नक्की खायला या. भेल बघा तुम्ही आवडीने कशी आहे भेल बघा, मस्त की लिंबू आंबा वगैरे टाकलेला असतो. एक नंबर बनलेली आहे भेल, ट्रेन मधली भेल, सुकी भेल लय भारी बनवलेली आहे मस्तपैकी. वरचा स्टेशन गेलेलं आहे. सकाळी 4:30-4 वाजेपर्यंत आमची गाडी पोहोचेल कोकणामध्ये. नक्की तुम्हाला कोकणातले व्हिडिओ दाखवतो नक्की. लाईकला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन असाल तर कुठून बघताय ते पण सांगा. आमचा कोकणामध्ये खेड तालुका, खेड तालुक्यामध्ये शिरवली गाव, ते शिरवली गावातला आम्ही तुम्हाला शिमगा दाखवू नक्की. हो.